नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी आहे अंतरवाली सराटीमध्ये व जरांगे पाटलांचा उपोषणाचा आज आठवा दिवस व रात्रीचे जवळपास किती वाजले असतील तरी 12 वाजले असतील, 11:30 वाजलेले आहे व आपल्या बरोबर काही मराठा बांधव आहे, परंतु एक वंजारी समाजाचा आपला बंधू या ठिकाणी आलेला आहे. तो आहे बुलढाणा या ठिकाणचा. तो काय म्हणतो आपण ते बघणार आहोत. तो मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम दादा तुझं खूप खूप स्वागत. तू एवढ्या मोठ्या तळमळीने या ठिकाणी आला. तुझं नाव सांग व तुझ्या गावाचं नाव सांग.
मी पिंपरी आंधळे, देळगाव पिंपरी आंधळेचा आहे मी. देळगावच्या समोर 7-8 किलोमीटर गाव आहे. पिंपरी आंधळे म्हणून गाव आहे माझं.
तालुका?
तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, पोस्ट आंतरवाडी या गावचा आहे मी. बुलढाण्याहून इथं मी नुसतं जरांगे पाटलाला भेटासाठी आलो. हा, तर माझं म्हणणं एवढंच आहे बाबा, कसे एवढे लोक सारे बेजार व्हायला लागले. तो जरांगे पाटील
एवढ्या रात्रीच्या वेळेस तू आलाय म्हणजे विशेष गोष्ट वाटते.
11-12 वाजता आलोय मी, तरी बी म्हणजे मला दिवसभर मी काम करून सुद्धा आलोय.
दिवसभर काम असतं.
दिवसभर मी माझं मशीन चालवून मी इथं आलोय.
काय काम करतो?
मी जेसीबी चालवतो. जेसीबी चालवून मी स्वतः आता इथं आलोय. हे पाणी पडल्यामुळं म्हणलं बा आता एक दिवस आता आपलं रिकाम पण झालं, पण तरी रिकाम पण करून मी इथं आलो. हा. मी बाईकवर आलो या लांबून. म्हणलं बा मला गाव सुद्धा माहित नव्हतं हे आंतरवाली गाव काय असतं ते. आंतरवाली गाव आहे नाही, हे गाव सुद्धा मला माहित नव्हतं. पण या लांबून मी इथं फक्त जरांगे पाटलाला भेटासाठी आलो. मी 4-5 ठिकाणी विचारलं तर जरांगे पाटलाचं गाव कोणतं इथं, तर जरांगे पाटलाला इथं मला ते साहेब लोक दिसले ना, पोलीसवाले, SRP वाले, त्याच्यामुळं मग मला डाऊट आला बा इथंच आहे म्हणून हे गाव. मग मी इथून अंतर आत आलो. मला जरांगे
गावाचं नाव माहित नव्हतं.
गावाचं नाव सुद्धा मला माहित नव्हतं. फक्त जरांगे पाटलाचं उपोषण आहे कुठं आहे हे विचारत होतो. त्याच्यानंतर मग असं वाटलं बा जरांगे पाटील आता स्वतः उपोषण आहे, तर बा असं वाटतंय बा जरांगे पाटील बी आरक्षण द्यावं, ही माझी इच्छा आहे.
मला एक सांग, आताची जर परिस्थिती जर बघितली की जाती जातीमध्ये आता एकदम असं वातावरण कसं वाटतं, तिकडे ओबीसी समाजाने मराठा आरक्षणाला विरोध म्हणून अगदी अंतरवालीच्या मुख्य जे द्वार आहे, रस्ता आहे, त्या द्वारात अगदी अंतरवाली 2 किलोमीटर आहे या ठिकाणी ओबीसी समाजाने मराठा आरक्षणाला विरोध म्हणून उपोषण बसवलेलं आहे व त्याच्या शेजारीच परत अंतरवाली शिवारात पण एक ओबीसी वाल्याने असे 2 उपोषण बसवले आहे. म्हणजे एवढा विरोध आणि त्यांचे जे भाषण होता स्टेजवर की बा आमच्या मध्ये जर पाडण्याचा प्रयत्न केला किंवा आमचं जर हिसकून घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही हे करू ते करू. तरी पण दादा मला एक सांग, तुला असं का वाटलं की बुवा मला समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते लोक विरोध करतात, तुला का वाटतं?
माझं एकच म्हणणं आहे, माझं एकच म्हणणं आहे फक्त हे तुमचं हे माणसाचा व राजकारणी हे विषय, राजकारणी हे विषय बाजू ठेवा. फक्त विषय एवढाच आहे व जे वंजारी समाजात जेवढे मुलं लागत आहे तेवढे मराठी समाजात सुद्धा लागले पाहिजे. व हे रक्त आहे, तुम्ही कापला ना तर रक्तच निघाल, लालच निघाल, हे जातीवाद करून काही फायदा नाही. माझं एवढं म्हणणं आहे, फक्त कोणताही मुलगा असो तो लागला पाहिजे त्याला शेतीमध्ये काम. काही मुलं असे आहे तो ते नाही लागले तर ते काम सुद्धा करू शकत नाही, ते शेती विकून खाऊ शकते. हे असे काही मुलं आहे तर ते नोकरीच्या सध्या म्हणजे भरपूर कोशिश करत आहे, पण त्याला आरक्षण नसल्यामुळे ते पोरं मुलं कटत आहे. तर मला असं वाटतं बा जरांगे पाटलानं एवढं रानाचं हे केलंय, जीवाचा प्रण गमावते पाळी आणली त्याची, त्याला आरक्षण भेटायला पाहिजे, माझी एवढी इच्छा आहे.
मला एक सांग, काही काही ओबीसी नेते म्हणता किंवा ओबीसी काही काही बांधव म्हणता की तुम्ही पाटील आहे, तुमच्या आतापर्यंत खूप कारखाने, मुख्यमंत्री पण तुमचे, मंत्री पण तुमचे, आमदार पण किती तुमचे, व तुम्ही आरक्षण मागता, तुम्हाला काय गरज आहे आरक्षणाची?
त्याला आरक्षणाची गरज नव्हती, त्या असं काही नव्हतं. ते पहिले जुने लोक होते, पाटील आहे, पाटील आहे, पाटील आहे, पण ते जुन्या लोकांना ते केलं, ते लोक संपून गेले. पण आता ही नवीन पिढी अशी आहे, नवीन पिढीमध्ये हे असं की जातीवाद राहिला नाही एवढा. फक्त असं एवढी इच्छा आहे तो जरांगे पाटीलला तर असा विषय आला व जर समजा मी आपल्या समाजासाठी मी मरायला तयार आहे, जरांगे पाटलाचा हे विषय चालू आहे. जरांगे पाटील म्हणतो बा जर मला उपोषण, जर मला जर समजा आरक्षण भेटलं नाही तर मी डायरेक्ट उपोषण पाहिजे, मी मरून जाणार आहे. जरांगे पाटील आता पाचवा का सहावा दिवस आहे, आता कितवा दिवस आहे, आता आठवा दिवस आहे. जरांगे पाटलांना सुद्धा पाणी सुद्धा पिलं नाही, आठवा दिवस, 8 दिवस झाले. तर माझं म्हणणं एवढंच आहे बुवा, लोक जरांगे पाटील मिळाल्यावर मग तुम्हाला काय भेटणार आहे, एवढं माझं म्हणणं आहे. फक्त बुवा आरक्षण जरांगे पाटलाला भेटायला पाहिजे, हे माझी इच्छा आहे.
जरांगे पाटलांना बघितलं का तू?
जरांगे पाटलाला अजून सुद्धा बघितलं नाही, इथून फक्त आजच चाललोय, येऊन राहिलो मी.
जस्ट आता येऊ राहिला म्हणजे तू.
जरांगे पाटलाला बघितलं सुद्धा नाही मी अजून. फक्त जरांगे पाटलाला मी मोबाईलवर बघत आहे, त्याच्यामुळे मी जरांगे पाटला मला एकदा साक्षात जाऊन बघावं. तो जरांगे पाटील लय म्हणजे सर्वसाधारण माणूस होता व त्याच्या घरावर सुद्धा 1.5 एकर का 2 एकर जमीन होती त्या माणसाकडं. आपल्या सारखा श्रीमंत नाही ते माणूस, पण पात्राच्या घरातला राहणारा माणूस जर समजा एवढा जर हे करू शकतो, संघर्ष करू शकतो व 8-8 दिवस उपाशी राहू शकतो, तुम्ही 2 घंटे उपाशी राहू शकत नाही. फक्त जरांगे पाटलावर
दुसरी मला एक गोष्ट सांग दादा, जरांगे पाटलाचे तू आतापर्यंत व्हिडिओ वगैरे बघितले किंवा जरांगे पाटलांविषयी तुला अशी माहिती कशी कळाली की बा नेमकं तू व्हिडिओ वगैरे बघतो का त्यांचे, ते याच्या मागचे पण तू उपोषणे बघितले का? नेमकं त्याच्याविषयी मला म्हणजे नेमकं तुला काय त्यांच्याविषयी भावना,
मला जरांगे पाटलाचं, मला जरांगे पाटलापासून मला खूप खूप अभिमान असं समाधान वाटतंय.
व्यक्ती कशी वाटते,
जरांगे पाटला जे करते ते सही आहे, म्हणजे क्लिअर करते ते, त्याच्या ते जे करते ना तेवढं कोणी करू शकत नाही.
म्हणजे काय करते, कसं करते,
ते जरांगे पाटील तेवढं समाजासाठी करू राहिले, दुसरे तर काही नाही करू शकत.
दुसरे कसे आणि ते कसे?
दुसरे जर म्हणलं नुसतं तेवढं जर समजा एखादे जर रक्त जर काढून दे, हा पुढारी वगैरे करून करून दे, ते सुद्धा करू शकत नाही.
पुढारी वगैरे.
जरांगे पाटील जर म्हणलं बाबा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, मग तुम्ही इथं फाशी घ्या, तर जरांगे पाटील फाशी घ्यायला तयार आहे.
एक मराठा.
जरांगे पाटील आहे ना, जरांगे पाटलाचा विषय असा आहे, जरांगे पाटलाचा विषय असा आहे, जरांगे पाटलाचा विषय असा आहे, जरांगे पाटील जर समजा बस समाजासाठी जर समजा आरक्षण जर भेटत असेल तर जरांगे पाटील जर म्हणले बा तुम्हाला मरावं लागत, तर जरांगे पाटील मरासाठी तयार आहे.
मला एक सांग, आता जात ही बोलली नाही पाहिजे, परंतु मला तुझं नाव सांग आणि लोकांना कळायला पाहिजे का ह्या या समाजातून हा तरुण या ठिकाणी आलेला आहे व जरांगे पाटलांना सपोर्ट करतोय, जातीभेद मानत नाही.
हा, मी त्याच्या बात मानत नाही. मी वंजारी समाजात आहे. जे भगवान मुंडे साहेब आमचे दैवत आहे. हा, मी जे भगवान आहे, मी महाराज म्हणजे वंजारी आहे. तर मी बुलढाणा जिल्ह्यातून पिंपरी आंधळे गाव असं म्हणून आहे, आंध्रा फाट्याच्या अंतर 3 किलोमीटर आत माझं गाव आहे पिंपरी आंधळे. आंध्राजवळ, आंध्रा फाट्यापासून 3 किलोमीटर अंतर गाव आहे माझं. तिथून मी एवढ्या रात्री मी इथं आलेलो आहे. कुठं हे कोणतं गाव आहे मला आंतरवाती.
आंतरवाली सराटी.
आंतरवाडी.
सुरुवातीला आम्हाला लय अडचण आहे.
मला गाव सुद्धा माहित नाही अजून. मी या इतर या गावाला आलोय. तर माझा अशी इच्छा आहे व जरांगे पाटील खूपच काही आहे म्हणून मी इथं आलोय. मला त्याच्याबद्दल अपेक्षा नाही, म्हणजे मग त्याला मी सपोर्ट करतो बा.
दादा, दादा तुला अच्छा, सपोर्ट रे, फॅन आहे म्हणजे, राईट?
जरांगे सपोर्ट मी त्याला सपोर्ट करतो. हा, मी त्यांचा फॅन आहे.
दादा, तुला एक प्रश्न अजून विचार
ते माझ्या समाजाचे नाही, पण मी त्याला फॅन आहे, मी त्याचा फॅन आहे.
दादा, तुला एक प्रश्न अजून एक विचारायचा आहे. या ठिकाणी लाठीचार्ज झाला होता. लाठीचार्ज मध्ये आतापर्यंत भाजप सरकारने ज्या ठिकाणी उपोषण चालू आहे, ज्या ठिकाणी किसान आंदोलन चालू आहे, ते हाकलून द्यायचा प्रयत्न करून पोलीस दलाचा वापर करून आतापर्यंत इतिहास आहे त्यांचा. परंतु या ठिकाणी लाठीचार्ज झाला, त्यामुळं जरांगे पाटलांचा शब्द होता की यांना यांची जागा दाखवायची, यांना धडा शिकवायचा. मग आपण जर बघितलं तर दानवे दानवे पडले या ठिकाणी, भाजपचा जवळपास सुपडा साफ झाला, बरोबर? परंतु एक म्हणतं की पंकजाताई मुंडेंना पाडलं, एक लोक म्हणता का नाही वंजारी मराठा या ठिकाणी जातीवाद झाला, याबद्दल नेमकं तुला काय वाटतं? सगळ्यांना विखे पाटलाला पण पाडलं, दानवेला पण पाडलं, मग मला एक सांग की लोक म्हणता की नाही नाही ती पंकजाताई वंजारी म्हणून जातीवाद झाला, काय वाटतं खरोखर पंकजाताई वंजारी आहे म्हणून पाडलं का?
दादा, मला
मग दानवे कोण होते, विखे कोण होते?
असं काही नाही आहे ते म्हणजे एवढं की मला काही राजकारण कळत नाही एवढं की मी त्या राजकारणी क्षेत्रात नाहीये. फक्त मला एवढं कळतंय मग पंकजा ताई तेवढीच आहे आणि जरांगे पाटील तेवढाच आहे. माझ्यासाठी, माझ्या समाज, माझ्यासाठी मग सारे लोक मला सारा समान आहे.
हा हा अच्छा,
हा, ते लोक समजा म्हणतात मी वंजारी आहे, मराठा समाजाला आरक्षण भेटायला नाही, ते पाटील लोक म्हणत होते असं होतं तसं होतं, ते मला काही माहित नाही. फक्त माझ्या समाज, माझ्या माझ्या मनात माझं मन बोलतोय व माझ्यासाठी सारे लोक समान.
तुझा खूप खूप धन्यवाद.
टरबुजाला पंकजाताई विधानसभेला पाडीच ना हो. टरबुजाना विधानसभेला पंकजाताई पाडीच ना.
अच्छा,
धनुभाऊ त्यांनाच निवडून आणला होता, तेव्हा का मराठी नव्हते का तिथे?
हा, मराठी समाज आताच दिसायला का? 25 वर्ष झालं ना त्याला बी सत्ता दिली, अजून देऊ आरक्षण द्या, आम्ही तुमचेच. जातीवाद कुठे? जातीवाद कशासाठी आहे?
मराठा समाजाला विशेष म्हणजे जो ओबीसी आणि मराठावाद आहे, ओबीसी मराठावाद आहे आणि विशेष म्हणजे जो धनगर समाज, जे सर्व ओबीसी सर्व जाती आहे, त्यात छगन भुजबळ हे माळी समाजातून येतात आणि त्यांनी सगळ्यात जास्त मराठ्यांना टार्गेट केलं, जरांगे पाटलांना टार्गेट केलं, खालीवर भाषेत बोलले आणि महाराष्ट्रात फेमस व्हायसाठी आणि नाव मोठं करायसाठी त्यांनी बरेच पुराणे केले. आणि त्यांनी सांगितलं की मराठा आमचे लोक मुद्दाम पाडले, पण अमोल कोल्हे माळी समाजातून येतात आणि तिथं गेली 15-20 वर्ष राज्य करणारे आढळराव पाटील हे मराठा समाजाचं मोठं एक प्राबल्य आहे. तरी मराठा समाजाने त्यांना गेल्या वेळेस पेक्षा जास्त मताने यावेळेस पाडलेलं आहे आणि माळी समाजाचे अमोल कोल्हे निवडून दिले. आणि हे मराठा समाजाचं काम आहे. मराठा समाजाला माणूस पाहून मतदान केलेलं आहे, जात पाहून मतदान केलेलं नाही. आणि मराठा समाजाचा सरकारवर रोष आहे, सरकारवर रोष आहे आणि सरकारच्या लोकांनी मराठा समाजाला पाडलेला आहे. आणि जरांगे पाटलाची ताकद होती, जरांगे पाटलाचे फॅन नुसते मराठा जातीचेच लोक नाही, ते जसे वंजारी जातीचे आले तसे माळी समाजाचे, मुसलमान समाजाचे, सर्व जाती धर्माचे लोक जरांगे पाटलाचे फॅन आहेत.
आता मी येवल्यातून येतोय. येवल्यामध्ये ज्यावेळेस सभा झाली, मारवाडी व्यापारी लोक जरांगे पाटलांच्या सभेला आले. की बा एवढा गरीब घरातला माणूस आणि त्यांनी सरकार हलवलं, ते विशेष वाटत होतं.
तिथं जे बसलाय पलीकड फडणवीस बसलाय आणि इथं जे बसलाय, तिथं जे बसलाय पलीकड फडणवीस बसलाय, इथं जे बसलाय ते छगन भुजबळ बसलाय. इथं आम्ही त्या हाकेला मानित नाही, कारण तो काय त्याच्या स्वतःच्या विचारानं बसलेला नाही. कशासाठी नाही बसला? हे माणसाला जर करायचं असलं तर हे माणूस वर्ष झालं झटायला, ते माणूस आताच का आला?
बरोबर. दादा, दुसरा एक प्रश्न, मला एक सांगा.
फक्त ते हाकेवर प्रश्न विचारा साहेब.
ऐका ऐका, हाकेवरच माझं म्हणजे प्रश्न आहे तुम्हाला. मला एक सांगा, धनगर समाजाचा तुमच्यापेक्षा एक मोठा तरुण डेसिस किंवा ॲव्हंटचं जे अळीचं औषध होतं, मी शेतकरी म्हणून ते एक पॉवरफुल आहे, 2-3 तास तो वास जात नव्हता, असं व्हायचं यार काय. त्या बिचारीनी भाषण चालू असताना ऑन कॅमेरा भाषण चालू असताना एक बिचारा भावनिक होता. वास्तविक त्याला काहीच गरज नाही, त्याची परिस्थिती खूप वेल अँड गुड आहे, 50 एकर शेतकरी आहे आणि तो गावचा सरपंच आहे. मराठी लोक आहेत तरी पण त्या गावचा तो सरपंच आहे धनगर समाजाचा. तो भावनिक होऊन तिने ती बाटलीचं सेवन केलं, काही औषध तोंडात गेलं. या sir, More sir, Rajendra More sir आमचे मित्र अभ्यासक आहे. त्याला ऍडमिट करावं लागलं, सिरियस झाला तो. वास्तविक धनगर समाजाचा आरक्षणाचा एवढा ऐतिहासिक लढा आहे मराठा आरक्षणाच्या प्रमाणे, परंतु आता धनगर आरक्षण धग सुद्धा अगदी जोर धरलेला आहे. वास्तविक तापेल तापेल कोणती गोष्ट होते, आता विधानसभा जवळ आल्या आहे, त्यांनी जर मनावर धरलं तर त्यांचा सुद्धा काहीतरी निर्णय लागू शकतो. आता मराठा आरक्षणामुळे सरकार जसं बॅकफुटवर गेलेलं आहे, वास्तविक धनगर आरक्षणाला जे म्हणतात भुजबळ साहेब म्हणतात, भुजबळ साहेबांना तुमच्यासारखे जे तरुण आहे धनगर समाजाचे, ते म्हणतात भुजबळ साहेब आमचे वाघ आहे, वाघ.
या वाघानी 75-80 वर्षाचा हा जो वाघ आहे यांनी वडीगोद्रीत आमच्यासाठी मांड्या थोपटल्या म्हणे. परंतु जे जरांगे पाटील आपल्या प्राणाची आहुती म्हणजे अगदी प्राणपणाला लावता आरक्षणासाठी की मी आरक्षण घेतल्याशिवाय 2 इंच ही मागे हटणार नाही, प्रसंगी माझं मरण किंवा बळी जर गेला तरी चालेल, परंतु जे धनगर समाजाचे हाके जे आहे त्यांनी इकडं तिकडं उपोषणाला बसायला पाहिजे. स्वतःचा समाज सोडून दिला, अगदी रास्ता रोको झाला मालेगाव नाशिकमध्ये धनगर समाजाचा, मग हे हाकी इथं बसले रिकामे. भुजबळ त्यांचा एवढा वाघ आहे, तो वाघ का बरं बोलत नाही एक शब्द पण?
साहेब, तुम्ही मला सुरुवातीला सांगतो की एक एक प्रश्न विचारा, तुम्हाला सुटसुटीत सगळ्याचे उत्तर भेटन. तर तुम्ही म्हणले वाघ आहे, हे वाघ आहे तर नाशिकला जे टांगे पलटी घोडे फरार झाले आपण सगळ्यांनी पाहिलं. आणि या वाघाच्याच मतदारसंघात 13,000 मायनस आहे. वाघ आहे ने, वाघाचा मतदारसंघ 13,000 मायनस आहे. आणि कसा वाघ मांड्यात थोपटी तो विधानसभेला दाखवणार आहे आम्ही. वाघ आला म्हणा तुला एवढ्यात येऊन दाखवतो आम्ही आता. आणि ह्यो जो हाके बसला का, हे हाके बसलेला हा मॅनेज माणूस आहे, पैसे घेऊन बसलेला आहे. याला बसायचंच होतं तर यांना जरांगे पाटलाच्या अगोदर बसायचं होतं. आणि यांचा प्रश्न हा ओबीसीतून बचाव आरक्षण नाही, धनगर समाजाचा प्रश्न असा होता की आम्हाला एसटीत आरक्षण द्या, एसटीच्या सवलती आम्हाला लागू करा, ही त्यांची पूर्ववत असलेली मागणी आहे. आणि त्यांनी ती मागणी न मांडता हे ओबीसीचे पैसे घेऊन उधळं घेतलेलं आहे. हे पंकजात एकूण याच्या सगळे कोटी कोटी रुपये घेतले आणि उधळं घेऊन बसलेला आहे. त्याला दुसरी जागा भेटली नाही बसायला, मुद्दाम भांडणं करायसाठी.
अट्टास.
आता आज काय आता त्याला इथून जर आम्ही नुसतं दोन चार पोरं वरडत गेलो तर ते उठून पळून जात नाही. ते किती घ्यायचे ते ते ससाने बसला ते बटकुळे मा म्हणे बया नाचिल्या म्हणे. हा, त्या म्हाताऱ्याला काही चव आहे का त्याला? बया नाची त्याला लाज वाटते त्या म्हाताऱ्याला. हा, बसले दोन चार जण इथं आणि तिथं दोन चार जण बसले. आमचं आहे का आंदोलन कोणी? आमच्या पाटलांना सांगितलेलं आहे आमचा निकाल लागू द्या, आम्हाला आरक्षण भेटू द्या, आमच्या नंतर आम्ही धनगर समाजाला सुद्धा मदत करणार, मुस्लिम समाजाला सुद्धा मदत करणार. आमचा प्रश्न
आज बोलले, आज तर फार ते माग कैकेडी का कोणत्या तरी समाजाविषयी काहीतरी बोलले होते. आज त्यांनी सगळ्यांचं वर्णन केलंय. तो एक 2-3 मिनिटाचं त्यांच्या बाईट मध्ये जर तुम्ही ऐकलं असेल तर मुस्लिम समाज, धनगर समाजाला सुद्धा आरक्षणाचा फडणवीसांकडे मांडणी केली त्यांनी.
पाटलांनी अगोदरच सुरुवातीला आंदोलन सुरू झाल्यापासून त्यांनी जोपर्यंत ओबीसी ते धनगर समाजाचे नेते त्यांनी काही ठिकाणी खालीवर भाषेत बोलणी केली किंवा टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस पाटलांनी सांगितलं की माझी सरळ भूमिका अशी आहे की धनगर समाजाला सुद्धा एसटीतून आरक्षण भेटलं पाहिजे. पाटलाची भूमिका असताना पाटलांना त्यांनी सर्वोत्परी मदत करण्याची भूमिका दाखवली असताना तरी पण हे मुद्दा म्हणून विरोध करतात.
दादा, मला एक सांग, आता मी एकच प्रश्न करतो, ऐक ऐक, धनगर समाजाच्या बाबतीत वास्तविकता जर विचार केला तर आता तापेल तापेल आता हे हाकी इथं बसले, वास्तविक त्यांना म्हटलं अहो हाकींनी धनगर आरक्षणासाठी काहीतरी करायला पाहिजे होतं. म्हणे करतील, एका वेळेस दोन मागण्या करता येत नाही म्हणे. अहो म्हटलं ती धनगर समाजाचे नेते, म्हटलं मग आता तो विधानसभा आली मग करणार कधी, म्हटलं मग करतील म्हणे. दुसरी गोष्ट.
धनगर समाजाच्या आरक्षणामध्ये आता बोलायला पाहिजे, कारण की आता खूप संधी आहे. महादेव जानकर बोलत नाही, हाके बोलत नाही किंवा उपोषण करत नाही, शेंडगे जाऊ द्या, आणि छगन भुजबळ आहे, त्यांचा वाघ वाघ पण बोलतात, त्यांनी तोंडातून एक काहीतरी केलं तर त्यांना काहीतरी न्याय भेटू.
हे फक्त सत्तेसाठी हापापलेले लोक आहे. आता शेंडगे शेंडगे माजी झाले, त्याचा विषय संपला. हे धनगर समाजात नेते म्हणून पुढे आले ते कोण? आपले महादेव जानकर. ते चार बाऱ्या चार लोकसभा मतदारसंघातून उरलेले, तरी पलटी झाले. त्याच्यामुळे इथं जातीचा विषय नाही आणि जाती संघ इमानदारीने जर वागत असेल तर त्याचं उदाहरण फक्त जरांगे पाटील हेच. इमाने इतबारे काम करतो, कोणाकोण पैसे नाही, कोणत्या नेत्यासंघ मॅनेज नाही. जर कधी जर आपल्याला जर चॅनलवाल्यासोबत जर बोलायचं असेल तर लाईव्ह, नेत्यासमोर जर बोलत चर्चा करायची असेल तर लाईव्ह. त्याच्यामुळं सगळ्या मराठा समाजाचा सगळ्यात जास्त विश्वास आहे. आता हे जे लोक आहे का, हा नांदेड त्या पलीकडच्या कोपऱ्यात तेलंगणाला आहेत, तिकडे लागू नये, त्या लोहा कंधार मधून लोक येते बा. रात्री अक्षरशः सगळे वयस्कर लोक ते 60-65च्या पुढे, पण आम्हाला ते नांदेडचा पोशाखच असा परफेक्ट पार आहे. आलो गेलो.
विशेष म्हणजे जी गोष्ट बऱ्याचशा लोकांना माहित नसेल, मला पण माहित नव्हतं, जरांगे पाटलांच्या अगदी बाथरूमला जाताना टॉयलेटला तिथं सुद्धा त्यांनी कॅमेरे बसवले, म्हणजे कोणी परत बोललं नाही पाहिजे जरांगे पाटलांना, एवढी इमानदारी.
ही इमानदारी जरांगे पाटील पाळू राहिले म्हणून मराठा समाजाचा विश्वास आहे. आणि याला या आंदोलन मोडून काढता येणार. हे आंदोलन मोडासाठी लय मोठं मुळावर बसलेले यांनी यांना फक्त
राजश्री पाटील, तो काय राजेंद्र राऊत, सराटे बाळासाहेब, नरेंद्र पाटील,
हे किती येऊ द्या असे मराठी मराठे पूर्ण उरणारे. आणि पाटलांना फक्त तुम्ही एकदा पाणी पिऊ द्या, उपचार घेऊ द्या, हे काय बसते याची अवकात घ्यायची.
बारसकर.
हा
मुंबई बंद केले का? मुंबई बंद केली. आता काय सांगू?
मुंबईत नाही.
फडणवीस नागपूरला पळून गेलता.
हे जे बसलेले का हाके ससाने, आणखीन ते बटकुळे मामा, दुसरा आणखीन ते वाघमारे, हा यांची मागणी सोडून दुसऱ्याच मागण्या करू राहिले. म्हणजे सगळ्याला सगळ्याला पूर्ण समाजाला माहितीये, नेत्याला माहितीये, चॅनलवाल्याला माहितीये, कोणत्या चॅनलवाल्याने किती पैसे भेटले हे आम्हाला माहितीये, कोणत्या नेत्यांना कोणत्या कार्यकर्त्याला दिले त्याला माहितीये. आता इथं झेंडा कोणा भाडा शिवाजी महाराज ते माहितीये, सगळ्याचा हिसाब होणार आहे. फक्त कसं आहे, आता पाटलांना उपचार घ्यावा आणि पाटील ठणठणीत व्हा.
दादा, पण तुला एक सांगणं आहे, नेमकं तू कुठला, नाव काय?
माझं नाव आहे बळीराम सतीश शिंदे, मी आहे दावलोडीचा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आम्ही आता लोक लय मोठे.
ते वाटलंच होतं. हा दादा आपला भाऊच आहे, वंजारी समाजाचा आहे, पण जरांगे पाटलाचा फॅन आहे. आणि माझं एक सांगणं आहे, आतापर्यंत हिंदू मुस्लिम करून मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो आणि ते सांगणं गरजेचं आहे, हिंदू मुस्लिम करून आजपर्यंत राजकीय पोळ्या भाजण्यात आल्या, दंगली घडून. आता ओबीसी मराठा, ओबीसी धनगर किंवा मराठा धनगर असं लावण्याचा प्रयत्न होतोय. उदाहरणार्थ ते आता तो उल्लेख नाही करायचा आपल्याला, काल परवा ज्या घटना झाल्या तो उल्लेख नाही करायचा, कारण की शांतता ही राहिली पाहिजे. एक शांतता म्हणून मराठा आणि ओबीसी इतर बांधवांना तू जर संदेश द्यायचा जर ठरला तर काय संदेश देशील?
मराठा आणि ओबीसी बांधवांना संदेश देण्या इतका तर मी मोठा नाही, पण सगळ्याला एक विनंती आहे की कोणी कोणत्या नेत्याला शिव्या देणं हे चुकीचं आहे, पण समोरचा नेता जर बळजबरीच आपल्याला जर इथं येऊन आपल्या इथून दादागिरी करून तुम्ही म्हणले की मांड्यात हप्ते होते, तसे जर काही चाळे करतात ना, तर बाकी काही मराठा समाज काही शांत बसणार नाही.
शांततेत विनंती तेच तेच.
आणि ओबीसी समाजाला पण विनंती आहे की मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण आहे, आज त्याच्यावर जी परिस्थिती बेतलेली आहे म्हणून ते आरक्षण मागू राहिले. आणि मराठा समाजाच्या सगळे लोक आरक्षण घेणार नाही. मराठा समाज किती आहे? 4-5 कोटी आहे का नाही? 4-5 कोटी मधले 2 कोटी लोक आरक्षणच घेणार नाही लाभ. तुम्हाला मी बॉन्ड करून देतो बाद, 1 कोटी लोक सर्टिफिकेटच काढणार नाही.
हा,
हा, जे चांगले त्याला गरज नाही ना काढायची. आणि पाटील हे आरक्षण कोणासाठी मागू राहिले? ज्याची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे आणि ज्या ज्या लोकांची म्हणजे 2 एकर 1 एकर वाले नोकऱ्या लागत नाही, खरंच परिस्थिती दैन्य आहे, त्या लोकांसाठी पाटील आरक्षण मागवले. आणि हे कारखानेवाले घेत नाही हे माहिती आहे ना आम्हाला, त्याच्यासाठी नको, पण त्याला देऊ नका ना.
बरोबर. त्यांना काय गरज आहे? त्या नोकऱ्या मागणार नाही.
आणि शासनाचा रूल आहे ना, आरक्षण जरी भेटलं तुमचं 10 लाखाच्या वर 8 लाखाच्या वर काही उत्पन्न आहे तर त्याला आरक्षण लागू नाही.
हे आरक्षण फक्त फक्त तरुण मुलासाठी.
हे आरक्षण फक्त गोरगरिबासाठी आहे.
8 लाखाचे पण.
हा, आणि मग आमचे जे 2 कोटी लोक घेणार आहे का, 2 कोटी मराठा आरक्षण लाभ घेणार आहे खरमुरे, त्यातले 2 कोटी हा म्हणजे खरं मग त्यांना गरज आहे, गरज आहे.
हा, खरंच आहे. हा हा
आता हे जे ते आम्हाला सगळ्याला गरज आहे नाही, एक गरज आहे सगळ्याला, म्हणून हे सगळे लोक तिथे येते आरक्षण घ्यायसाठी, जरांगे पाटलाला सपोर्ट करायसाठी.
बरोबर.
ते राहिलेले पण येते, राहिलेले कोण येते त्याला माहिती आहे, आपले पाहुणे रावळे गरीब लोक राहिलेले, म्हणून ते आम्हाला सपोर्ट करण्यासाठी येते. आणि जर आम्हाला ओबीसी जाऊ दिलं तर आम्ही यायला म्हणून यायला जाऊ दे एसटी, म्हणजे हे 2 कोटी जागा आम्ही भरून काढू. हे 2 कोटी धनगर समाज जर एसटी समाजात एसटी प्रवर्गात जर गेला तर आम्ही मराठा समाजा ओबीसी ऑटोमॅटिक 2च कोटी ऍड होणार, जास्त ऍड होणार नाही. राहिलेले काही तर पश्चिम महाराष्ट्रातले जायले मराठा.
खूप खूप अभ्यासपूर्वक मुद्दा मांडला.
आणि सरकारला एकच विनंती, सगळ्यात मागास सगळ्यात मराठा समाजात मराठवाडा सगळ्यात मागास, गरज मराठवाड्याला आहे. आता तुम्ही हा नाही, पण सगळ्यात जादा गरज मराठवाड्याला आहे की नाही?
पण नाशिकला आमच्याकडे पण आहे ना राव, आज कुठं जाणार?
सगळ्यात नाही,
नाही नाही, पण आमच्याकडे नाही का मग? आमच्याकडे कुठं आहे आमच्या?
सगळे आमचे भाऊच आहेत, पण आमच्या बी भावाकडे पहा,
पाटलाची मागणी मराठवाडा नाहीये, पाटलाची मागणी आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे.
महाराष्ट्राचा दौरा केलाय
ही नुसती मराठवाड्याला नाही, पण
ठीक आहे खूप खूप
जरांगे पाटलांना, पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केलाय.
खरं गरज तुम्ही पाहा ना किती बेकार कंडिशन आहे.
ठीक आहे, ठीक आहे, आहे आहे ना, नक्की नक्की.
तुमच्याकडे पाट फिरले सगळं झालं, आमच्याकडे काहीच नाही.
नाही नाही, आम्ही कोरडवाहू आहे. तर तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद देतो, तुम्ही वेळ दिला, आपल्या चॅनलवरती तुम्ही वेळ दिला, खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आपण अंतरवाली सराटीमधून मराठा बांधवांच्या सर्व प्रतिक्रिया बघितल्या. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Video journalist Pankaj Gaikwad, G7 news, Antarwali Sarati.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. अरे देत कसं नाही? अरे टरबुजाचा करायचं काय? अरे हाक्याचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती.